नाही मी शिंदेसाहेबालाही सांगतो मुख्यमंत्री शिंदे साहेबाला आणि गृहमंत्री फडणवीस सुद्धा मी असं स्थगित करू शकत नाही आहे कारण हे डिटेलमध्ये काही गोष्टी माहीत झाल्या पाहिजेत की तुम्ही सगळ्या सोयरी चांबल लगेच करणार आहेत तर किती दिवस लागणार आहेत केश लगेच मागं घेणार आहेत तर किती दिवस लागणार आहेत हैदराबाद लगेच लगेच घेणार आहेत का त्याला किती दिवस लागणार आहेत मला डिटेल आणि माझ्या समाजाला मय झाले मी मग कस मराठा आणि कुंबी एकच हे तुम्हीच म्हणले होते कायदा पारित करायला आधार पाहिजे मग आता सत्तावला म्हणजे आधार मिळालेला आहे ज्याच्या काय गोष्टी आहेत हे तर बघू द्या ना सगळे स्वर्यांची अंमलबजावणी करताना आम्ही दिलेली व्याख्या तुम्हाला मान्य आहे त्यावेळेसही आताही मान्य आहे तर मग ती घेतली का घ्या म्हणलो तर आम्ही तुम्हाला दुसरी घेतली घेतली म्हणताय मग तेही सगळं क्लिअर झालं बस स्थगित करायला आम्हाला कुठं अडचण नाही आम्हाला आरक्षण पाहिजे आम्हाला केलं पाहिजे आणि तुम्ही असंच खेळलेलं ना की माझं शेवटचं एक उपोषण असतात मी काय मोकळा नाही बार बार उपोषण करायला मी डायरेक्ट विधानसभेच्या तयारीला ला लागलं आणि समाजाला लागेल मी जर असंच खेळत राहिले मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब आम्हाला शिंदेसाहेब आणि फडणवीस साहेब आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवला आहे मी जर मागे ठेवला होता आता सुद्धा उपोषणात काळ ठेवला पण हे उपोषण सुरू आहे तरवरच तुम्ही सांगावं आणि एकदा जर हे क्वेशन थांबलं तर मी पुढे ऐकणार नाही मी डायरेक्ट आणि माझा समाज आम्ही विधानसभेच्या तयारी लागणार रूम बॉम्बलायचं नाही आमच्या नावा षडयंत्र रचलं जाते असं सांगताना ओएसडी आणि काही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचं एक माणूस आहे सांगितलं नेमका आता महाराष्ट्राला प्रश्न पडेल की तू ओएसडी कोण आहे ते तुम्हालाही कळलं असेल समाजालाही माहिती येईल माग पंधरा लाख वाटायला कोणता डी निघाला होता आमिष आमिषा मधी मधी बुलबुळ कोण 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 थांबा नावच घेईल आणखी पुढचं षडयंत्र लक्षात येऊस जर पुढचं षडयंत्र त्यांनी थांबिलं तर मग कशाला नाव घ्यायचं नाही थांबलं तर धडाधड नाव घेऊन टाकू तीन नाव आलेत आमच्यापेक्षा घेऊन पाळणारे परत मिनिस्टरच्या गाड्यात त्यांना वापरायला दिल्या किरायला तेही तिथपर्यंत आले कोणत्या मिनिस्टरच्या दिल्यात काय माहित आता ते माहिती येईल आमच्याकडं जर कुठचं दिल्लीला जाऊन काय काय बाखळा खोटा तयार केलाय काय केलाय एकदा सांगायचं जर प्रयत्न केला तर धडाधड नाव घेणार हो ना आम्ही आणि ती इथं शांत बसली तर चांगली गोष्ट नाही बसले तर आम्ही नाव घेऊ हो आता तुम्ही जे सांगितलं की सगळं जे टाइम बॉन्ड कार्यक्रम जे आहे सांगावा सर सरकार असं म्हणताय ते प्रत्यक्ष येऊन तिथून पत्र पाठवलं तर किंवा लेखी दिल्यानंतर तुम्ही उपोषण मागे घेणार आहात त्या संदर्भात नाही तर प्रत्यक्ष चर्चा झाल्याशिवाय कसं त्यांचं मंत्रिमंडळाचे लोक कोणी येऊन प्रत्यक्ष चर्चा केल्याशिवाय कसं मराठ्यांनी विश्वास ठेवायचा बनावं आम्ही आंदोलक येतो आम्ही हमेशा विश्वास ठेवतो आणि सरकारवर विश्वास ठेवण्याचं काम असतं आंदोलकाचं मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवणं उपमुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवणं सरकारवर विश्वास ठेवणे आंदोलकाचं काम असतं आणि आम्हाला आम्ही विश्वास ठेवलाय करायचं का नाही ते बघते आम्ही थोडे दिवस करू उपोषण आम्ही तरी किती दिवस करणार कारण तुम्ही जाणून बुजून जर आम्हाला मारायला निघाला असतात लागतील विधानसभेच्या तयारीला गोरगरीब सगळे मराठी सगळ्या जाती धर्माला सगळ्या जाती धर्माचे लोक आमच्या सोबत माझा प्रश्न असा आहे की तुम्ही जे मुद्दे सांगितले सरकारला आता त्यांनी इथं प्रत्यक्ष येऊन तुमच्याशी चर्चा करावं टाइम बाउंड यावं आणि मग त्यानंतर तुम्ही या संदर्भात निर्णय घेणार का प्रत्यक्षच बोललो ना मी सुद्धा प्रत्यक्ष चर्चा केल्यावरच होईल ना असं लांब असतं का एवढा मोठा विषय मराठा आयुष्याचा आहे भविष्याचा प्रश्न आहे इतका मोठा लांब उंबाळ्या आणून होतं का प्रत्यक्ष चर्चा करून होईल ना माझं म्हणणं आहे बाबा प्रत्यक्ष चर्चा करून तुम्ही हे विषय गोडी गुलाबीनं हाताळा उग तयार ना का करू इकडून जाळं रचून होईल तिकडे जाळं रचून होईल षडयंत्र याला घेऊन इकडे हिंडन मुंबई दिल्ली षडयंत्र न करू तुम्हाला आज जे जे मुद्दे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले आहेत त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे का ते बघा मी असं स्वभावाचा माणूस मला आणि माझ्या समाजाला आम्हाला पाहिजे आरक्षण म्हणून ते कुणीही द्या आमचं असं धोरण आमचा शिंदे साहेब बरोबर आज ते आजही विश्वास आहे सरकारवरती आज विश्वास आहे आम्ही मागही सांगितलं देवेंद्र फडणवीस काही शत्रू नाही आहेत आमचे मागही सांगितलंय आज थोडं सांगायला मी मी दहा महिन्या पण सांगतो पण ते काय करते मग त्यामुळे आपल्याला नाही जमत जातीच्या माया आणि आरक्षणाच्या विरोधात बोललं मी थकून घेत नाही आणि ऐकून घेत नाही कोणाच त्यांनी हे सगळं बंद करावं ते काय शत्रू आहे का आमचे आहोत माग आरक्षण दिलं याच मराठीने सगळं मदत केली त्यांना सगळ्यांना आमचा सगळ्यावरच विश्वास आहे आम्हाला आरक्षण द्या आम्ही काय सांगितलं पहिल्यापासून कुणीही द्या आम्हाला आरक्षण पाहिजे मराठी त्याला डोक्यावर घेऊन नसते आमचं हे म्हणणं नाटक मी ऐकून घेणार नाही आणि मराठ्यावर होणारा अन्याय मी सहन करून घेऊ शकत नाही धन्यवाद